डोंगरगावचा शेतकरी ठरला green docter, आयुर्वेदिक वनस्पतीतून सतरा लाखांचा नफा. पारंपरिक शेतीतील तोट्याच्या चक्राला छेद देत mudkhed तालुक्यातील डोंगरगाव येथील एका प्रयोगशील शेतकऱ्यानं शेतीला नवी दिशा दिली आहे. रासायनिक खतावर अवलंबून असलेल्या पारंपरिक पिकांना बाजूला सारत आयुर्वेदिक औषधी वनस्पतीची लागवड करून या शेतकऱ्यानं लाखोचे उत्पन्न मिळवून दाखवले आहे. या यशस्वी प्रयोगामागे आहेत बालाजी महाद्वाड. त्यांनी आपल्या अकरा एकर शेतीची चिया, अश्वगंधा, अजवाईन, कलुंजी, इटालियन तुळस यासारख्या मागणी असलेल्या आयुर्वेदिक औषधी वनस्पतीची लागवड केली. मागील तीन वर्षापासून त्यांनी सातत्याने हा प्रयोग राबवला असून तो पूर्णतः यशस्वी ठरला आहे. महाद्वाड यांनी दहा एकर क्षेत्रात सुमारे चार लाख रुपये खर्च केला. मात्र योग्य नियोजन, बाजारपेठेची निवड आणि औषधी वनस्पतींच्या वाढत्या मागणीचा फायदा घेत खर्च वजा जाता तब्बल सतरा लाख रुपयांचा नफा त्यांनी मिळवला आहे. विशेष म्हणजे या पिकांना तुलनेने कमी पाणी लागते, देखभाल सुलभ असते आणि बाजारभावही स्थिर असल्याने आर्थिक जोखीम कमी होते.
नमस्कार, अ, माझे नाव बालाजी दत्तराव महाद्वाड, राहणार डोंगरगाव, तालुका mudkhed, जिल्हा nanded. मी अ, तीन वर्षापासून आयुर्वेदिक शेती करत आहे आणि याही वर्षी मी आयुर्वेदिक शेती केलेली आहे. त्यामध्ये अ, चिया माझ्याकडे याही वर्षी आठ एकरवर आहे, अ, कलोंजी एक एकरवर आहे, अश्वगंधा अर्धा एकरमध्ये आहे, अ, इटालियन तुळस अर्धा एकरमध्ये आहे अ, आणि अजवाईन म्हणजे ओवा, ओवा सुद्धा अर्धा एकरमध्ये आहे. यावर्षी नवीन अ, किनोवा लावलेला आहे, किनोवा सुद्धा मी अर्धा एकर लावलेला आहे आणि त्याच्यासोबतच नवीन एक चिडिया खाद्य अ, चना ते सुद्धा अर्धा एकर यावर्षी लागलो लागवड केलेली आहे.
तर हे शेती कशासाठी अ, तुम्हाला अ, उपयोगी वाटते बरं, काय वाटते?
हा, तर हे शेती अ, करून आपण जे पारंपरिक शेती करून अ, आपल्याला काही शिल्लक राहत नाही, त्यामुळे मी या शेतीकडे वळल्या गेलेलो आहे आणि अ, दोन वर्षापासून मला चांगलं उत्पन्न होत आहे याच्यामध्ये, अ, चियामध्ये, अ, अश्वगंधामध्ये, याच्यामध्ये. तर आपले जे अ, हे जे अ, शेती आहे, अ, आयुर्वेदिक डॉक्टर लोक किंवा medicine वाले याच्यापासून बरेचसे आपण अ, हे आपल्याकडून खरेदी करून घेऊन जातात.
आणि ह्याची म्हणजे लागवडीसाठी किती पिकाला क- कसा खर्चाला उत्पन्न कसं होते त्याचं आता?
हा, तर चिया लागवडीसाठी अ, एका एकरमध्ये दोन किलो चियाचं बियाणे लागते. अ, त्याच्यासाठी रासायनिक खत किंवा अ, कोणत्याही प्रकारचा अ, औषध फवारणीची गरज भासत नाही याला. तर अ, मी यावर्षी आठ एकरमध्ये चिया लागवड केलेली आहे. त्याला समजा टोटल आठ एकरमध्ये समजा अ, अ, साडेतीन हो, तीस बत्तीस हजार रुपये अ, एवढा मला खर्च आला. आणि गेल्या वर्षी माझं चियामध्ये चांगलं उत्पन्न झालं, सर्वांना माहिती आहे. अ, गेल्या वर्षी मला अ, अकरा एकरवर चार लाख रुपये खर्च झाला होता आणि निव्वळ सतरा लाख रुपये उत्पन्न झालं होतं, अ, हे सर्वांना माहिती आहे.
यावर्षी किती होईल आता?
याही वर्षी मी म्हणतो तेवढंच मला उत्पन्न गेल्या वर्षीसारखं वीस एकवीस लाख रुपये उत्पन्न होईल आणि खर्च चार लाख जरी वगळला तरी सोळा सतरा लाख रुपये मला यावर्षी उत्पन्न होईल.
बाजारात मागणी कशी आहे आता?
अ, मागणी चियाला यावर्षी अ, गेली चार ते पाच महिने वाशिम मार्केटमध्ये बावीस ते पंचवीस हजार रुपये रेट चालू आहे आणि आता सुद्धा त्याचा रेट बावीस बावीस तेवीस हजार रुपये क्विंटलला चालू आहे. पण अ, दुसरी अ, हरभरा वगैरे हे दुसरी शेती करण्यापेक्षा अ, आपण अ, या पिकाकडे वळलो तर एक तर आपल्याला झिरो मेंटेनन्स, कोणत्याही प्रकारचा रासायनिक खत किंवा औषध फवारणीची गरज नाही आणि कोणताही खर्च नाही. निव्वळ न- आपल्याला जो नफा अस- राहतो तर या शेतीमधून मिळते. आणि माझं म्हणणं एकच आहे की शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं. यावर्षी आपल्या nanded जिल्ह्यात नाही तर मराठवाड्यामध्ये संपूर्ण बऱ्याच अ, क्षेत्रामध्ये चियाचं क्षेत्र यावर्षी वाढ झालेली आहे आणि गेल्या वर्षी चांगलं उत्पन्न निघाल्यामुळं यावर्षी भरपूर प्रमाणामध्ये आपल्या एरियामध्ये चिया क्षेत्र वाढलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी आणखी चिया क्षेत्र याच्याकडे वळावं अशी माझी विनंती.
मी अशा त्या बातम्या ऐकल्यात की पेपरला जे यांना पुरस्कार मिळाले तर त्यांची जे आयुर्वेदिककडे जे शेतकऱ्याला आज वळविण्याची जे पद्धत आहे ते एकदम करेक्ट आहे. आज आपण अ, सोयाबीन याच्यासारखे जे बाकीचे पिकं घेता, मी सुद्धा जरबेरा केला होता, त्याच्यामध्ये बरेचसे शेतकरी nanded जिल्ह्यामधून एकदम म्हणजे एकदम क- खूप अ, परेशान झाले होते, रेट बरोबर लागत नाही. आणि हे जे नवीन क्षेत्रामध्ये जे यानं जे पाऊल टाकलेलं आहे आयुर्वेदिक याच्यामध्ये एकदम चांगलं आहे आणि शेतकऱ्यांनी हे सगळी माहिती घेऊन आपण या क्षेत्राकडे वळायला पाहिजे.
तीन ते चार वर्षापासूनचे त्यांचे नवीन नवीन प्रयोग असतात आणि त्यांनी हा जो प्रयोग अ, आयुर्वेदिक शेती जी निवडली तो अतिउत्तम पर्याय म्हणून निवडला शेतीसाठी. एकतर रासायनिक केमिकलचा वापर नाही या शेतीला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की <clears throat> औषधी वनस्पती असल्यामुळं या औषधी वनस्पतीचा अनेक अ, रोगावर उपचार वगैरे या शेतीच्या माध्यमातून अ, अ, ठरला जातो. आणि मुख्यतः अ, बाजारपेठ जी आहे आयुर्वेदिक शेतीकडे म, शेतकऱ्याचं प्रमाण भरपूर कमी असल्यामुळं त्यांनी जे या शेताकडे अ, शेतीकडे वळलेत ते खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आम्हाला आम्हाला पण त्यांचा निर्णय आवडला आणि त्यांचं पाहून मुद्दा म्हणून आज माझ्या शेतामध्ये मी चार एकर चिया आणि इटालियन तुळसची लागवड केली आहे. आता बघू पुढं काय होते. बाजारपेठेमध्ये आपल्या रेग्युलर जे पीक आहेत त्या पिकांना भाव वर योग्य मिळत नाही. आता हळद असेल किंवा सोयाबीन असेल, त्या भावाच्या अनुषंगाने दृष्टिकोनाने अ, खूप मोठा समतोल आहे. त्यामुळं ही शेती चांगली अशी वाटते आम्हाला.